अहिल्यानगरमध्ये रविवारी महाराष्ट्र केसरीची सेमीफायनल आणि फायनलची चुरस पार पडली. यंदाचा महाराष्ट्र केसरी कोण याचा निकाल देखील लागला. पुण्यातील मावळचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ यंदाचा महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरला. पण फायनलच्या सामन्यात घडला महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या परंपरेला गालबोट लावणाऱ्या घटना. मॅचच्या फायनलमध्ये शिवराज राक्षेची पाठ टेकली नसताना पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित करण्यात आलं. नंतर संतापलेल्या शिवराजनं पंचांना लात मारली. पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी थेट महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेच्या मानाच्या स्पर्धेत लाठीचार्ज करण्याची वेळ आली. नंतर फायनलमध्येही मोहोळ समर्थकांनी लक्ष विचलित केल्याची तक्रार करत महेंद्र गायकवाडनेही मैदान सोडलं आणि अखेर पृथ्वीराज मोहोळला महाराष्ट्र केसरी म्हणून घोषित करण्यात आलं. पण या सगळ्यात चर्चा झाली ती महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये फिक्सिंग झाल्याची, रांगड्या मातीच्या खेळात राजकारण आणण्याची. महाराष्ट्र केसरीच्या मैदानात नेमकं घडलं तरी काय आणि महाराष्ट्र केसरीचा खरा मानकरी नेमका आहे तरी कोण? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महाराष्ट्र केसरीच्या फायनलचा थरार काल अहिल्यानगरमध्ये पार पडला. कुस्ती शौकीन, महाराष्ट्रभरातील कसलेले मल्ल सर्वांना एकच प्रश्न पडला होता, यंदाचा महाराष्ट्र केसरी कोण होणार? स्पर्धा सुरू झाली. शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ यांच्यात मॅटची फायनल पार पडली. दोघांच्यातही तगडी फाईट पाहायला मिळाली. पहिली फेरी संपायला अवघे काही सेकंद शिल्लक असताना पृथ्वीराज मोहोळनं शिवराजला आपटलं आणि त्यानंतर पंचांनी पृथ्वीराजला विजयी घोषित केलं. मात्र शिवराज, त्याचे प्रशिक्षक आणि प्रेक्षकांनी एकच गोंधळ घातला. शिवराजचे दोन्ही खांदे जमिनीला टेकलेच नव्हते. शिवराजने देखील रिव्ह्यूची मागणी केली होती, मात्र पंचांनी त्याच्या मागणीकडे सपशेल दुर्लक्ष केलं. परिणामी शिवराजनं गोंधळ घातला. मैदानात धक्काबुक्की सुरू झाली. तब्बल अर्धा तास हा सगळा गोंधळ चालू होता. पोलिसांना मैदानात यावं लागलं. त्यांनी शिवराजला मैदान सोडून जाण्याची तंबी देखील दिली. त्यानंतर शिवराज राक्षे आणि स्टेजच्या खाली असणाऱ्या पंचांमध्ये हुज्जत झाली. शिवराजनं संतापून पंचांची कॉलर धरून त्यांना लात देखील मारली. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या फायनलला गालबोट लागलं होतं. त्यानंतर तणाव इतका वाढला होता की पोलिसांनी उपस्थितांवर लाठीचार्ज देखील केला. यात मल्ल होते, कुस्ती शौकीन होते आणि सामान्य प्रेक्षक देखील होते. महाराष्ट्र केसरीची फायनल पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांच्यात खेळवण्यात आली. मात्र हाफ टाइम मध्ये महेंद्रनं पंचांशी वाद घालायला सुरुवात केली. सामना बरोबरी सुटणार होता. शेवटचे अठरा सेकंद शिल्लक असताना मोहोळने महेंद्रला मॅट बाहेर ढकललं. त्याचे त्याला दोन पॉइंट मिळाले. पण मोहोळच्या सहकारी मल्लानं मैदानावर येत लक्ष विचलित केल्यामुळं आपली मोमेंटम तुटली असा आक्षेप महेंद्रनं घेतला. यावरून पुन्हा एकदा पंच आणि महेंद्र गायकवाड यांच्यात वाद झाला. शेवटी कंटाळून महेंद्रनं मैदान सोडलं. पंचांनी अखेर आपला फायनल निकाल देत पृथ्वीराज मोहोळला महाराष्ट्र केसरी म्हणून घोषित केलं. पाठ टेकलेली नसतानाही शिवराजला आणि लक्ष विचलित करून महेंद्रला पराभूत घोषित करण्यात आलं असा आरोप मल्लांनी आणि कुस्ती शौकीनांनी केला. रिव्ह्यू द्यायचं तर सोडाच, पण परिषदेनं शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाडला गैरवर्तनासाठी तीन वर्षासाठी निलंबित देखील केलं.
हा निर्णय देताना महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस म्हणाले की पंचांनी दिलेला निर्णय बरोबर होता. खेळाडूंनी खेळाडू वृत्तीनं खेळायला हवं. पंचांना लाट मारणं, शिवीगाळ करणं हे एका खेळाडूला शोभत नाहीये. त्यामुळं आम्ही निर्णय घेतला. शिवराज राक्षेला या स्पर्धेतून तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात येत आहे. त्यामुळं त्याला कुठेही खेळता येणार नाहीये. मात्र या निकालावर शिवराज राक्षे आणि त्याचे समर्थक प्रचंड आक्रमक झाले. माझी पाठ टेकलीच नव्हती. पंचांकडून आमच्यावर अन्याय झाला. मल्लाला दहा ते पंधरा मिनिटं वेळ द्यायला पाहिजे. बॉडी गरम व्हायला वेळ द्यायला हवा. आमची एकच मागणी आहे, सामन्याचा रिप्ले दाखवा. हरलो हे आम्ही मान्य करू, पण जनतेला सामन्याचा रिप्ले दाखवा, अशी मागणी शिवराज राक्षेने लावून धरली. ज्येष्ठ प्रशिक्षक काका पवार यांनी देखील महाराष्ट्र केसरीच्या निकालावर आक्षेप घेत आपली खंत व्यक्त केली. कुस्ती देण्यासारखी नव्हती, एक बाजू टेकलेली नव्हती, निर्णय चुकीचा दिला आहे. त्यामुळं त्याला राग आला असेल. राग अनावर झाल्यानं त्यानं रेफरीला मारलं देखील असेल. यामध्ये रेफरीची चूक आहे. पोराचं नुकसान झालं, एक वर्ष वाया गेलं आहे. ही कुस्ती देण्यासारखी नव्हती. त्यामुळं महाराष्ट्र केसरीची मॅटवरची फायनल आणि अंतिम फायनल देखील वादाच्या भोवऱ्यात सापडली. महाराष्ट्राला पृथ्वीराज मोहोळ हा नवा महाराष्ट्र केसरी मिळाला, पण या कुस्ती स्पर्धेच्या मानाच्या इतिहासाला वादाचं गालबोट लावून. बाकी तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्र केसरीत यंदा खरंच फिक्सिंग झाली होती का? महाराष्ट्र केसरी किताबाचा खरा मानकरी कोण? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.